तासगाव नगर परिषदेच्या मतदानादरम्यान बोगस मतदानाच्या आरोपातून मोठा वाद निर्माण झाला. तासगावमधील एका मतदान बूथवर बोगस मतदान सुरू असल्याचा आक्षेप आमदार रोहित पाटील यांनी त्यांच्या गटातील बूथ प्रतिनिधींनी घेतला. विरोधी गटानं हातातील मतदार याद्या हिसकावल्याचा आरोपही त्यांनी केलाय. या माहितीची खबर मिळताच आमदार रोहित पाटील तात्काळ मतदान केंद्रावर दाखल झाले. त्यानंतर रोहित पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांच्या समर्थकांमध्ये जोरदार वादावादी झाली. परिस्थिती काही वेळातच चिघळली आणि दोन्ही गटातील कार्यकर्ते एकमेकांच्या दिशेनं धावत गेले. धक्काबुक्की आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. परिस्थिती गंभीर होत असल्याचं पाहून पोलिसांनी तत्काळ मध्यस्थी केली आणि दोन्ही गटांना वेगळं केलं. सध्या या परिसरात तणावपूर्ण वातावरण असून कोणतीही अनिष्ट घटना घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. निवडणुकीच्या दिवशी असा प्रकार घडल्यानं तासगाव शहरात चर्चा रंगल्या असून पुढील कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.